नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात पूर्णा सहकारी साखर कारखान्याची आमसभेची बातमी. या आमसभेत चेअरमन जयप्रकाश दांडेगावकर यांनी मांडलेला ठराव, या ठरावावर सभासदांच्या प्रतिक्रिया, ठरावावर झालेले मतदान, सभेत झालेला गोंधळ, पहा संपूर्ण बातमी title न्यूज network सोबत.
आली की कर्ज फेडण्यासाठी त्यांना दीडशे कोटी कर्ज घ्यावं लागलं. आपल्या बाजूलाच टोकाई आहे, पाच वर्षात बंद पडलाय. बराय मेहरबानी कारखाना लोकांनी या संचालक मंडळाकडे विश्वासानं दिलेला आहे. फक्त या ठराव आणि विषयापुरतं बोला. तीन आणि साडेतीन हजार तुम्ही द्यायचं होतं निवडून येऊन, कशामुळे असे काही विषय काढता बरं? सभेचं गांभीर्य राहत नाही. आम्हाला साडेसत्तावीसशे लोक जे पुढच्या वेळी देतील हाताकडून, तीन हजार वाल्याला देतील. फक्त या विषयापुरतं बोला एवढी विनंती करतो.
कारखाना बंद पडला, तो कारखाना बंद पडला. बंद पडलेले कारखाने त्यांनी जे विकलेले आहेत ते शंभर कोटीला विकलेले आहेत आणि तुम्ही किती कोटीला कारखाना विकला?
बसा.
अडतीस कोटीला. हे एवढा डिफरन्स का राहिला? म्हणजे तुम्ही निगेटिव्ह विषय काढता म्हणून आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर द्यायलो. त्यांना एवढा मोठा फायदा भेटतो शंभर शंभर कोटी, तुम्ही अडतीस कोटीलाच का विकता एखादा कारखाना?
एक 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 एक
विषय खूप जुना झालाय, तीन सभा झाल्या,
जुना झाला पण तुम्ही तो विषय काढला सर.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तीन सभा झाल्या.
तुम्ही शेजारचे कारखाने पहा, शेजारचे कारखाने पहा, पुन्हा तुम्ही निवडणुकीचा विषय वारंवार काढता. असं झाली निवडणूक, सभासदांनी तुम्हाला जिम्मेदारी दिली, तीन हजार भाव तुम्ही देणार होता, एवढे बायो प्रोडक्ट साडेतीन हजार द्यायला पाहिजे नियमानुसार.
सीबी ठीक आहे, सीबीजी वर बोला, सीबीजी वर.
सीबीजीच्या सभासदांचं जास्तीत जास्त म्हणणं आहे की हे बायो प्रोडक्टचे युनिट आपल्या कारखान्यामध्ये सुरू होता कामा नाही, कारण कुठल्याच बायो प्रोडक्टच्या युनिटच्या सभासदांना काहीही उपयोग आतापर्यंत झालेला नाही. अनेक सभासदांचं म्हणणं आहे.
ठीक.
जर वार्षिक अहवाल दिला तर त्याचा घरी अभ्यास करता येईल. तुम्ही माईक वरती उभा टाकायचा आणि एक एक विषय मांडायचा आणि दोन दहा वीस टक्क्याने टाळ्या वाजवायचा विषय मंजूर करायचा असं नाही होणार. हे अहवाल आम्हाला आठ दिवस सात दिवस आधी द्या, आम्ही त्याचं वाचन करू आणि मग तुमच्या विषयाला आम्हाला मंजुरी द्यायची का नाही ते ठरवू. राहिला प्रश्न दुसरा, आता विषय क्रमांक तीन वाचून तुम्ही मंजुरी घेत असताना एक वयोवृद्ध उठले आणि त्यांनी त्यांच्या विषयावर तुमच्या त्या विषयावर बोलू लागले. माझे विषय संपल्यानंतर बोला म्हणू नका, लोकशाही आहे. तुम्ही सर्वसाधारण सभा बोलवता, ह्या सभेमध्ये सर्वांनी बसलेला सभासद प्रत्येक जण आपण आपलं मत मांडू शकतं. म्हणून आपण प्रत्येकानं उठल्यानंतर विषय जे काय आहे ते बोलू दिला पाहिजे. कोण मोडक्या तोडक्या शब्दात बोलाल, कोण काही येडवाकडं बोलाल, पण बाकीच्या हे तुम्ही खाली बसा खाली बसा असं म्हणून लोकांचा आवाज दाबू नका. राहिला प्रश्न, तुम्ही आता शिरीषला म्हणलं आम्ही सत्तावीसशे रुपये निवडून येणाऱ्या लोकांना आम्हाला का लोकांनी निवडून दिलं? तुम्ही तीन हजार रुपये देणार होतो, तुम्हाला का लोकांनी निवडून नाही दिलं? साहेब, लोकशाही आहे. आज लोक तुम्हाला निवडून दिले, चाळीस वर्षापासून तुम्ही सत्ता भोगताय. आज परवाच्या पेपरला बातमी आहे माळेगावची, माळेगावचा कारखाना शाही खेड्याचा जगतापाचा छत्तीसशे रुपये भाव त्याने दिला आणि तुम्ही म्हणता की कारखान्यामध्ये त्या केंद्र सरकारनं असा भाव केला, तसं हे केलं, हे केलं म्हणून आम्हाला भाव देता येत नाही.
ताई, सीबीजी सीबीजी
अनेक बायो प्रोडक्ट तुम्ही चालवता साहेब, अनेक बायो बायो प्रोडक्ट तुम्ही चालवता. आत्ताच किती नफा आहे तुम्ही सांगितला. एवढा नफा जर कारखान्याला होतोय तर आमच्या शेतकरी सभासदांना थोडाफार तुम्ही जर भाव वाढवून दिला आणि शेतकऱ्याचं भलं झालं तर काही वेगळा होणार नाही. राहिला प्रश्न शिबीशी बद्दल. आता आमच्या दोन्ही सभासदांनी सांगितलं, हा युनिट आमच्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात करू नका. तुम्ही अनेक बायो प्रोडक्ट चालवता, त्याचा फायदा आमच्या सभासदाला कधी झालाच नाही. आता तिसरा युनिट उभा करून आमचं काय होणार आहे? म्हणून तो युनिट आमच्या कारखान्याच्या माध्यमातून चालवायला घेऊ नये किंवा उभा करू नये, एवढीच सर्व सभा सभासदांच्या वतीनं तुम्हाला विनंती करते.
आली की कर्ज फेडण्यासाठी त्यांना दीडशे कोटी कर्ज घ्यावं लागलं. आपल्या बाजूला टोकाई आहे, पाच वर्षात बंद पडलाय. बराय मेहरबानी कारखाना लोकांनी या संचालक मंडळाकडे विश्वासानं दिलेला आहे. फक्त या ठराव आणि विषयापुरतं बोला. तीन आणि साडेतीन हजार तुम्ही द्यायचं होतं निवडून येऊन, कशामुळे असे काही विषय काढता बरं? सभेचं गांभीर्य राहत नाही. आम्हाला साडेसत्तावीसशे लोक जे पुढच्या वेळी देतील हाताकडून, तीन हजार वाल्याला देतील. फक्त या विषयापुरतं बोला एवढी विनंती करतो.
आता जसे शेतकरी सांगत आहेत ते सीबीजीचा प्रॉडक्ट किंवा बाय प्रॉडक्ट आहे सुरू करण्यात येऊ नये अशी मी सभासद म्हणून आपल्याला विनंती करतो.
सीबीजी सीबीजीवर कोणाला बोलायचे?
ते समोर येऊन विचारा, विचारले बी पाहिजे, गरजेचं आहे. साहेबाला मी एकच अशी विनंती करतो की तुम्ही सीबीजीच्या बाबतीतच बोला म्हणता, आम्ही मी तेवढ्याच विषयावर बोलतो सर, दुसरं बोलत नाही. कारण सीबीजीचा जे विषय आहे ते आता आमच्या मनामध्ये या कारखान्याचा जे विषय आहे आतापर्यंतचा आम्ही नेहमी बघतो. मी इथं विषय सुद्धा मांडतो, साहेब तुम्ही आमचा ऊसच देत नाही. जवळा आणि आडगाव साडेगाव गटामधला अजिबात ऊस नेत नाहीत. आम्ही सभासद तुम्हाला मागच्या वेळेस मी बोललो की आमच्या नोंदी तपासा, आम्ही लावतो का नाही हे बघा, वाटल्यास तुमच्या कर्मचाऱ्याला विचारता. आम्ही या कारखान्यापासून वंचित राहतो. तुम्ही म्हणता आता चाळीस हजार शेअर्स, ठीक आहे, प्रगतीचं युग आहे, असेल चाळीस हजार शेअर्स, त्याच्यावर आता एक दादा म्हणले पाचशे रुपयाचा आहे, कोणता ते का त्याला माहिती. पण कसं असलं पाहिजे, आम्ही आता हे तुमच्यावर विश्वास टाकून जर केलं आणि आम्हाला वंचित ठेवलं तर त्याचं काय पुढचं हे आम्हाला विचारायचंय तुम्हाला. म्हणून याच्यावर थोडं तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही अध्यक्ष जाणकार आहे, फार बाहेर देशात दौरे करता, सगळ्या गोष्टी करता, कारखान्याचं भलं केलं आम्हाला ते मान्य आहे. मग ह्या विषयावर तुम्ही बोला, आम्ही वंचित राहणार आहोत का नाही हे सांगा आम्हाला. एवढाच विषय होता माझा.
आम्ही द्यायला तयार आहे शेतकरी लोक. आणि हा प्रोजेक्ट पूर्ण कारखान्यावर व्हायला पाहिजे. सभासदाचा आपण मतदान घ्या वापस, पण हा गॅस प्रोजेक्ट इथंच व्हायला पाहिजे.
आणि राहिला बाराशिव कारखान्याचा विषय, लोक म्हणतात आपण घेतला, ह्या लोकांनी टेंडर का भरलं नाही आणि ह्या शेतकऱ्यांनी मग विकत का घेतलं नाही, आपल्यावरच का?
विनंती आहे वतीनं की तुम्ही या वर्षी आम्हाला तीन हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. हात वर करा शेतकरी, तीन हजार रुपये मान्य आहेत की नाही तुम्हाला? सर्व शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मान्य आहेत की नाही? बस, संपला विषय.
मग मान्य होतं तर यायला काऊन नाही गेलं तुम्ही? तीन हजाराला सत्ता साडेसत्तावीसशे वाल्याला कशाला निवडून दिलं? हा व्यवहार आहे, हा व्यवहार आहे. त्याच्यामुळं परत विषयाकडे सीबीसीच्या कोणाला बोलायचंय? एक हॅलो हॅलो, नाव सांगा.
ज्ञाने ज्ञानेश्वर बोंडारे, जवळा. साहेब, तुम्ही ते सी एन जीचा कारखान्याचे म्हणाले, तुम्ही त्याचं सभासदाचं किती म्हणले पैसे? चाळीस हजार रुपये
शेअर
शेअर. मग त्याचा चाळीस हजार रुपये शेअर साहेब तुम्ही केला, तर मी तर पाचशे रुपयेच घेतलाय. मी कारखान्याचा उद्योजक आहे, सी एन जीच्या कारखान्याचा मी उद्योजक आहे. मग तुम्ही चाळीस हजार कुठे घ्या? मी शेअर्स जमा केले सी एन जीच्या कारखान्याचे, मी शेअर्स
चालू झाला तुमचा?
नाही झालं.
नाही झाला. मग म्हणून
तुमचाही झा तुमचाही झाला नाही आणि आमचाही झाला नाही. तुम्ही मागे संपून
आम्ही आम्ही कोणाचे पैसे घेतले नाहीत अजून.
मग आम्ही घेतले म्हणून सांगायलो, पण तुम्ही तुम्ही पैसे एवढे कसे सांगायले?
तुम्ही पाच पाचशे रुपये घेतले आणि तुमचा चालू झाला नाही. तुम्ही विषयावर फक्त या बोला ना,
हो,
किंवा हे करावं का नाही करावं.
करू नका तुम्ही. का तुम्हाला करायचं आहे पराईट, तुम्ही कारखान्याच्या बाहेर कुठे करा, पण या कारखान्यावर विनाकारण सभासदाला त्रास नका. ऊसाचा कारखाना आहे, ऊसच गाळप करा. पावसात नाही तर कांदे आणणार.
प्रस्ताव असा आहे, ऐकलं तुमचं, ऐकलं मी.
हो
प्रस्ताव असा आहे की ज्याला करायचा ते करतील, तीस हजाराचा चाळीस हजार शेअर घेऊ, नाही तर हे होणारच नाही.
हो, हो. नका करू नाही, जबरदस्ती करू नका आणि कारखान्यावर करूच नका.
जबरदस्ती नाही ना कोणाला.
ऊस गाळप करण्यासाठी हे कारखाना आहे. तुम्ही ऊसाच्या व्यतिरिक्त उभं करा एखाद्या तुम्हाला तुम्ही तुमचा घरी करा.
नफा तोटा घाट्यात आहे, तोट्यात आहे, आहे काय तर काहीच नाही. असं कसं तुमचं नियोजन? पुस्तिका आता आल्यावर गेल्यावर कधी बोलावं? एक माझी विनंती आहे एवढी, साहेबाला लक्षात घ्या, हे पुस्तिका दिली मान्य आले की मग मधातून झाले. साहेब, एवढीच विनंती तुम्हाला, आमचा आम्हाला फक्त जवळ आहे शेती, ऊस जाते का आठवा नवव्या महिन्याचा पट्टाच पडायला. शेवटी काय करावं? जवळ इथं इथं मांडव मंदिरापाशी ऊस आहे, वाळे लागला. आता तुम्ही एकदा काय करा, विनंती करतो, लाईनची व्यवस्था करा आम्हाला, बाकी काही नका.
तुमच्या सगळं मान्य आहे. आता आमच्या चार गावाकडे लक्ष द्या. कळकळीनं बोलायलो, बोलणार नाही.
ठीक आहे, ठीक. आलं आलं लक्षात, बोल.
आता मला एवढी विनंती की या कारखान्यातला भाग भांडवल सगळं सभासद घालू नका. तुम्ही अलग शेअरचं घ्या आणि अलग कारखाना तयार करा. यातलं भाग भांडवल तुम्ही एक रुपये देऊ नका. माझी एवढी विनंती आहे तुम्हाला. कर्ज नाही कोण नाही कोण मागणार तुम्हाला. हा कर्ज नाही बरोबर.
हे सूत्र उद्योगांना लागू होतं. नुसता एकच कारखाना आपण साखर कारखाना म्हणून घेऊन बसलो असतो तर केव्हाही बंद पडलो असतो. नवीन गोष्टी स्वीकारायला पाहिजेत. चढ उतार येतात, कधी अडचणी येतात, पण जे जे म्हणून नवीन येते ते स्वीकारलं तरच कारखानदारीचं सर्वायवल होते. मी आता सांगितल्याप्रमाणे या गॅसची खूप प्रचंड प्रमाणामध्ये मागणी राहणार आहे. मोटर कारसाठी राहणार आहे, घरगुती सिलेंडरसाठी राहणार आहे, याच्यापासून सी एन जी राहणार आहे. एनर्जी ही ज-, जशी अन्न ही जगाची गरज झाली तशी एनर्जी ही सुद्धा जगाची गरज झाली. म्हणून मी आता ठराव मताला टाकणार आहे. कसा आवाजी मतदानाला टाकू का दोन बाजूला माणसं करायचे, हो वाले नाही वाले, तुमच्या मनावर.
साहेब, एक मिनिट बोलू द्या आम्हाला.
मतदानाने घेऊ.
थांबा, एक मिनिट बोलू द्या साहेब.
ठीक,
हो साहेब, एक मिनिट बोलू द्या आम्हाला.
चल बोला बोला.
एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट. तीनशे रुपयाच्या शेरसाला आमच्या आज्यानं एकरभर वावर विकलं होतं आणि आमच्या इकडे दोन कुत्रे भुकायले. मला सांगा तुम्ही, एखाद्यावर आम्ही किती प्रत्येक वेळेला स्वतःच पेट्रोल टाकून येतो. तुमचं लेखा तपासा. आमचा ऊस का जात नाही कारखान्याला? का येत नाही? तीनशे रुपयाचा दहा हजार शेरसा भरले आम्ही आणि यायचं चाळीस हजार भरा यायचा, यायला वावर विकायचा, आम्हाला नाही विकायची. ज्याचा अलग करा तुम्ही. तीनशे रुपयाच्या शेरसाला मी आता एकरभर वावर विकलाय, पोट दुखायलाय आणि आमचा ऊस कारखान्याला का नाही? प्रत्येक बारीला लेखा पहा तुम्ही. स्वतःच पेट्रोल टाकून या आलो.
त्यांना या प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्यास मान्यता द्यावी. सदर स्थापित कंपनीमध्ये नेपियर गवत उत्पादक सभासदामधून जास्तीत जास्त तीन व कारखान्याचे संचालक पाच असं मॅनेजमेंट राहील. हा ठराव मी मान्यतेसाठी सन्माननीय सभासदांच्या समोर टाकतो. ज्यांची मान्यता आहे त्यांनी हात वर करावे. जवळजवळ मेजॉरिटीने हात वर झाले. कोणाला उठून पाहायचं असलं तर पहा. म्हणून हा ठराव मान्य झाला असं मी जाहीर करतो.